तर मला असं सांगायचं होतं, मी केंजळे दादांकडून सेवा घेतली होती माझ्या वडिलांसाठी.
अच्छा, अच्छा.
माझे वडील ना ICUमध्ये ॲडमिट होते.
अच्छा.
जवळजवळ 1-1.25 महिना ॲडमिट होते.
अरे बापरे!
हो, म्हणजे सगळं एकाएकीच झालं.
हं.
काय झालं ना, मी स्वामी सेवेत माझ्या आईमुळे आले होते.
अच्छा.
1-1.5 वर्षा म्हणजे जवळजवळ 2 वर्ष होत येतील आता. मी स्वामी सेवेत आलेले.
हां.
तर मग आमची भेट केंजळे दादां सोबत झाली नाही का. त्यांच्या घरी वगैरे आम्ही गेलेलो, मग नंतर मंदिरात वगैरे.
अच्छा. अरे बापरे!
हो, दादांच्या घरी गेलेले मी पहिल्यांदा.
हां. अरे वाह!
मग तिथे सगळं, हो, मग तेव्हापासून सेवा वगैरे चालू केली. मग नंतर मंदिरामध्ये पण नाही का, शिवतेजनगरला दादांचं मंदिर आहे ना, मग तिथे पण मी जेव्हा मला जमेल तेव्हा जायचे दादांना भेटायला.
हां. हां, हां. अच्छा.
मग असंच चालू होतं सगळं.
अरे वाह! हं.
मग त्याच्यानंतर एक दिवस काय झालं, मागच्या महिन्यामध्ये अचानक माझे घरातले सगळेच आजारी पडले.
हां.
म्हणजे आई वडील, परत माझा भाऊ वहिनी, त्यांचं बाळ, एकदम सगळेच आजारी पडले.
हां. अरे, अरे!
एकाएकी ताप वगैरे सगळ्यांना आला नाही का.
हं.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही डॉक्टरकडे वगैरे नेलं, पण मग बाकीच्यांना ठीक होतं व्हायरल इन्फेक्शन, पण आई वडिलांना थोडं ॲडमिट करायला सांगितलं.
हां.
तर म्हटलं की ठीक आहे.
अरे, अरे!
मग एकत्रच ॲडमिट झाले ना दोघं पण. पण मग आईचं थोडंसंच होतं, त्याच्यामुळे तिला लगेच डिस्चार्ज मिळाला 5-6 दिवसांमध्ये.
हो, हो. हां, हां.
पण वडिलांची प्रकृती अशी दिवसेंदिवस थोडी गंभीर होत चालली नाही का.
ढासळत गेली. हां.
हां, मग त्यांना असं ऑक्सिजन वगैरेची गरज पडायला लागली.
अरे, अरे!
मग मला दादा माहितीच होते. दादा म्हणजे एकदम मला असं नाही का त्यांच्या मुलीप्रमाणे नातीप्रमाणेच मानतात. तर मग पहिल्यांदा मग मी म्हटलं की नाही, आता जर डॉक्टर असं सांगायला लागलेत तर मग आता पहिलं मला दादांना भेटायचं आहे.
हो, हो, हो.
तर मग मी दादांना फोन करत होते.
<chuckles>
तर त्या दरम्यान ना पौर्णिमा होती.
हां. अच्छा.
तर मग पौर्णिमा असल्यामुळे दादा अक्कलकोटला जातात ना, अक्कलकोट आणि गाणगापूरला असतात.
हो, हो.
तर मग दादांचा फोन काही लागतच नव्हता.
बरोबर.
तर मग मला अजूनच टेन्शन की दादांचा पण संपर्क होत नाही आहे, वडिलांची प्रकृती पण अजूनच गंभीर होत चालली आहे दिवसेंदिवस.
हां. अरे, अरे! हां, हां.
तर मग काय करू, म्हणजे असं मनात नाही का आपल्या खूप टेन्शन असल्यावर येतं ना की बाबा काय मनात आहे स्वामींच्या, दादांची पण, कारण की दादांशी बोलणं हा पण एक योग असतो.
हो, हो, हो. खरंय, खरंय.
पण मग माझा तो पण होत नव्हता. म्हणून मग मला खूपच अजून आमच्या सगळ्यांना टेन्शन यायला लागलं. आईचा आणि माझा दादांवर खूप विश्वास की नाही का दादा जे बोलतील ते खरं होणारच आहे.
हां.
तर मग कधी भेटेल असं झालं.
अगदी बरोबर.
मग मी मंदिरात गेली, दादांची वाट बघितली, पण मग तिथे कळालं की दादा आज नेमकं पौर्णिमा हे विसरले ना मी, मग कारण की टेन्शनमध्ये होते त्याच्यामुळे विसरले.
हं. हां, हां. अगदी.
मग तिथं गेल्यावर ना त्या ताई म्हणाल्या की अरे आज हे आहे पौर्णिमा, तर दादा ना तुम्हाला नाही भेटणार, कदाचित ते सोमवारी वगैरे येतील. तर मग मी म्हटलं की मला तर खूप गरज आहे, आत्ताच मला दादांशी बोलायचं आहे.
अरे हां, हां, हां.
स्वामींना तर आम्ही प्रार्थना करतच होतो की करा सगळं नीट वगैरे नाही का, असं एकदम एकाएकी सगळेच का आजारी पडले असतील, असे खूप प्रश्न.
अच्छा. हां, हां, हां. बरोबर.
त्यात वडील एवढे म्हणजे कधी त्यांना थंडी ताप पण आलेला नाही आयुष्यामध्ये आणि पहिल्यांदा इतकं सिरियस, त्याच्यामुळे खूपच टेन्शनमध्ये होतो.
अरे!
मग नंतर असंच आम्ही मग नंतर काय झालं, तिकडून मी घरी गेले. घरी गेल्यानंतर मग रिटर्न येताना ना, त्या म्हणजे आमच्या ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं ना, त्या हॉस्पिटलपासून जवळच स्वामींचं तिथं पण एक मंदिर आहे.
हां. हं. हां.
तर मग असंच आम्ही त्या रोडनी येत होतो.
अच्छा.
मग माझा भाऊ आणि मी सहज असं म्हणायला लागलो की काय असेल रे देवाच्या मनात, दादांशी आपला कॉन्टॅक्ट नाही होते, म्हणजे काय असेल नेमकं.
हां, हां, हां.
आणि असं म्हटले आणि असं त्याच्याशी बोलता बोलताच मी त्याला म्हटलं अरे हो ना, काय असेल काय माहिती. आणि असं बोलता बोलता मी कॉल डायल केला परत दादांचा आणि नेमका दादांचा फोन लागला आणि आम्ही स्वामींच्या मंदिराच्या समोर होतो त्या टायमिंगला.
हं. हो. अरे वाह! किती छान ओ ताई.
हो. आणि मग नंतर फोन लागल्यावर मी दादांना म्हटले की दादा माझ्या वडिलांना ICUमध्ये ॲडमिट केले, त्यासाठी मला सेवा द्या.
हं.
तर मग त्यांनी ते मला म्हणाले की तू मला लगेच मेसेज कर आणि मी तुला लगेच सेवा पाठवतो.
हां, हां.
तर मग मी म्हटलं की ठीक आहे दादा.
हो.
मग मी मेसेज केला, दादांनी मला पुढच्या क्षणी, आम्ही मंदिरात पाया पडेपर्यंत येऊपर्यंत दादांनी सेवा पाठवली होती.
अच्छा.
मग मी म्हटलं की तेव्हा रात्रीचे काहीतरी असे 9, 9:30 वगैरे असे वाजले असतील. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, आता ही सेवा तर मिळाली आहे मला, मी उद्या पहाटे उठून ही सेवा चालू करते, असं विचारलं.
हां. हां, हां, हां.
आणि मग दादांना म्हटलं की दादा तुम्ही कधी भेटाल मला, मी मंदिरात तर येणार आहे. मग दादा म्हणाले उद्या ये, उद्या मी आहे मंदिरात.
हं. हं. हं.
म्हटलं बरं झालं. मग तो एक आम्हाला नाही का एक म्हणजे असतो ना आधार, तो पहिला आधार मिळाला हा भावाला आणि मला.
आधार मिळाला.
मी म्हटलं की बघ स्वामींसमोर आणि दादांशी कॉन्टॅक्ट झाला, ही आपल्यासाठी एक काहीतरी चांगली बातमी आहे, चांगलंच होईल म्हटलं.
हां. अगदी. बरोबर.
मग आम्ही मग तिथून पुढं मग मी दुसऱ्या दिवशी मी दादांकडे गेले. मग दादा तर असे ओळखतातच ना मला असं.
हं. हो.
तर मग दादांना भेटल्यानंतर मी सांगितलं की दादा हे हे असे माझ्या घरातले एकदम एकाएकी आजारी पडलेत आणि वडिलांची प्रकृती सध्या तरी अशी आहे, काय असेल सांगा.
हां. हं.
म्हटलं काय म्हणजे मला तुम्ही खरं सांगा म्हटलं. तर मग दादा म्हणाले तू काहीच काळजी करू नको, तुझे वडील बरे होऊनच घरी येणार आहेत.
हं. अरे वाह!
तर मी म्हटलं तुमचा शब्द म्हटलं माझ्या कानाला खूप बरं वाटलंय, म्हटलं किती मोठा आधार भेटला हे माझं मला माहिती.
हो.
मी म्हटलं. मग असं करता करता मग त्यांनी मला सांगितलं की ह्यांना काहीतरी बाहेरचं बाधा आहे म्हणून.
अच्छा.
तर ते म्हणाले काहीतरी आहे, तू फक्त काहीच काळजी करू नको. मला म्हटले तू माझ्या मुलीसारखी आहे, तू माझ्या नातीसारखी आहे आणि तू इथं आलेली आहे आणि स्वामींनी तुला तुझं म्हणजे स्वामींचं केलेलं आहे तुला त्यांनी कधीच, त्यामुळे तू काहीच काळजी करू नको, तुझे वडील बरे होणारच आहेत, तू विचारच करू नको.
हं. हां. अरे वाह!
म्हणजे मी खूप रडायला लागले ना दादांसमोर की म्हणजे असं कसं झालं दादा.
आई गं.
तर मग दादा मला म्हणाले की तुला खंबीर राहायचंय, कारण की तू त्यांच्या मागे उभी राहू शकते, कारण की तू आजारी पडली तर त्यांचं कोण करेल, तर तुला करावं लागेल, तुला आणि तुझ्या हसबंडला करावं लागेल.
बरोबर. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. हां.
तर मी म्हटलं नाही, आम्ही तर आहे म्हटलं दादा, फक्त मला ह्याच्यातून माझे वडील बाहेर येतील का आणि सगळे बाहेर येतील का तेवढंच मला पाहिजे.
हां.
तर दादा म्हणाले नाही, सगळं चांगलं होणार आहे, तुझ्या घरचे पण सगळे, आई वगैरे पण म्हटले डिस्चार्ज होईल.
हं.
तर म्हटलं ठीक आहे दादा.
अरे वाह!
मग त्यांनी मला परत दुसरी पण सेवा सांगितली अजून एक, 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा आपलं स्वामी समर्थ जप, ही पण सेवा कर, ICUची पण सेवा कर.
हं. हां. हां.
आणि ICUची सेवा सकाळ संध्याकाळ 2 टाईम आहे ना, तर मग आणि ती सेवा करायला जवळजवळ 2 म्हणजे 1.5 1.75 तास वगैरे लागत होते ICUची सेवा आणि दुसरी सेवा म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास लागायचे.
हं. हो. हो, हो.
पण मी दादांना म्हटलं मी करेल, मला असं नाही की मला एवढा वेळ लागतो, मी करणार, काहीच प्रॉब्लेम नाही म्हटलं मला.
हां. हं.
तर मग दादा म्हणाले तुला 2 टाईम करायची पण गरज नाही आहे, तू एकच टाईम कर वाटल्यास तर ICUची सेवा, फक्त मनात आणू नको, तुला जसं जमेल तसं कर, पण असं मनात काहीच आणू नको.
हो. हां.
तर म्हटलं ठीक आहे दादा, म्हटलं मला आज त्रास झाला ना मला चालेल, फक्त मला माझे सगळे माणसं व्यवस्थित पाहिजेत.
असलंच पाहिजे. खरं आहे, खरं आहे.
मग त्यांनी मला हां, मग दादांनी असं मला सेवा सांगत गेले शनिवारी वगैरे नाही का असं, ते सगळ्या ज्या ज्या ह्याच्यावर सगळ्या सेवा सांगत गेले.
हां, हां, हां.
आणि मग मी दादांना परत दादांना म्हटलं की दादा तुम्ही याल का माझ्या वडिलांना एकदा भेटायला हॉस्पिटलमध्ये.
हां, हां, हां.
तर दादा तेव्हा सुद्धा म्हणाले की तू मला सांग, मी लगेच येतो.
अरे बापरे!
म्हणजे म्हणजे इतकं असं म्हणजे छान वाटलं ना की प्रत्यक्ष नाही का दादा पण असं म्हणाले मला की तू सांग फक्त मी येतो लगेच.
खरं आहे, खरं आहे.
तर म्हटलं नाही दादा, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही माझ्या वडिलांना प्रत्यक्ष येऊन भेटावं त्यांच्या नाही का म्हणजे समोर.
<chuckles> हो, हो.
तर मग दादा म्हणाले ठीक आहे मी येतो, उद्या येतो मला म्हटले. आणि त्यावेळी श्रावण महिना होता ना, तर मग त्यांचे शिवलीला अमृताचे ते पारायण असतं ना मंदिरामध्ये, तर मग दादा म्हणाले की ते पारायण आहे, ते पारायण झालं की मी येतो.
हं. अच्छा. हो, हो.
तर म्हटलं की दादा ठीक आहे चालेल म्हटलं.
अच्छा.
आणि जेव्हा जेव्हा मी दादांना फोन करायचे तेव्हा तेव्हा त्यांचा फोन लागायचा पण, ते उचलायचे पण, आणि काहीतरी सांगितलं की इकडून काहीतरी चांगली बातमी यायची, म्हणजे थोडी का होईना काहीतरी एक नाही का मनाला उभारी येईल असं काहीतरी असायचं.
हं. अरे वाह! हो. खरं आहे, खरं आहे.
मग नंतर दादा दुसऱ्या दिवशी आले मग मला भेटायला म्हणजे तिथे आपल्या हॉस्पिटलमध्ये. त्या दिवशी माझ्या आईचा डिस्चार्ज पण होता.
हां, हां.
मग आईला पण भेटले ते, वडिलांकडे पण गेले आणि वडिलांना ऑक्सिजन लावलेलं होतं ना, पण मग ते असे म्हणजे चिडचिड जास्त करत होते, कारण की ते कसं ऑलरेडी त्यांना 3-4 दिवस झाले होते आणि ते ऑक्सिजन म्हणजे त्यांना त्रासच फार होत होता.
ओह! हां, हां. हां.
तर मग कसं ते थोडे जास्त चिडचिड वगैरे करायचे.
बरोबर.
पण दादा आले तर त्यांना एवढं पण म्हणले, बरं झालं तुम्ही आले मला भेटायला.
अरे बापरे!
<chuckles> हां, तर मग दादा म्हणाले काहीच होणार नाही तुम्हाला, तुम्ही सगळे बरे होणार आहे, काहीच तुम्ही काळजी करू नका.
हं, हं. हं.
आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवला दादांनी आणि मग ते सगळं झालं.
हां.
हां, मग पप्पांशी पण बोलले ते माझ्या.
आणि मग तिथून आम्ही बाहेर आलो.
अरे वाह! हं.
म्हणजे दादा आधी म्हटले की मला पाठवतील का ICUमध्ये आहे तर सोडायला नाही का भेटायला.
हां, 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 हां.
तर मी म्हटलं दादा पाठवतात ते, तुम्ही फक्त माझ्यासोबत या. मग ते म्हणाले ठीक आहे.
हां, हां.
मग आम्ही भेटलो वगैरे नाही का. मग तिथून पुढे ते आईला पण भेटले.
हां.
मग आई पण तिथे हॉस्पिटलमध्ये होती, पण तिला माहीत होतं की पप्पांचं असं आहे. ती पण रडायला लागली. दादा म्हटले तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमच्या मुलीच्या हाताला पण यश येणार आहे, तुम्हाला पण सगळ्यांना यश येणार आहे आणि काहीच काळजी करू नका, ते व्यवस्थित येणार आहेत म्हटले घरी.
हां. अरे वाह! बघा, बघा. <laughs> किती छान ना.
हो. आणि मग असं म्हटले ते. मग म्हटलं की हा दादा आईला पण डिस्चार्ज, म्हणजे आईचं असं होतं की मला लवकर डिस्चार्ज मिळू दे, म्हणजे मी पण माझ्या साईडनी सेवा सुरू करेल असं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
कारण की तिचं असं होतं की आता तुमची खूप ओढाताण होते, आम्ही दोघं पण आहे, परत दादा आणि ते पण आजारीच होते, पण म्हणजे वीकनेस भरपूर होता त्यांना पण तापामुळे वगैरे नाही का खूप होता.
हां. हो. हं, हं.
तर मग ते सगळं झालं होतं, पण ते एवढंच की ते ॲडमिट नव्हते केले त्या दोघांना, असं झालं.
अच्छा. हां.
हां, पण आई-वडिलांना केल्यामुळे मग आमचं खूपच असं म्हणजे टेन्शनचंच वातावरण होतं.
बरोबर आहे. हो, हो, हो.
आणि मग त्याच्यानंतर हां, मग आई म्हणायची की मला तरी सोडा, म्हणजे मी तरी सेवा चालू करल, मला मी तरी सेवा चालू करल.
डिस्टर्ब होतं ना फॅमिली. हं.
तर म्हटलं की हो तुला सोडतील म्हटलं, तू तुझी सेवा कर चालू, तुला होईल तेवढी, कारण की तुला पण खूप विकनेस आहे म्हटलं.
अच्छा.
मग तशी ती तर नामस्मरण करतच होती.
हां.
मग त्याच्यानंतर ते सगळं झालं, मग आई घरी वगैरे आली, पण माझी सेवा तर चालूच होती.
हां.
मग त्याच्यानंतर दादा भेटून गेले, तर दादा पण म्हणाले की मला काहीच वाटत नाही आहे की काय नाही का, म्हणजे असं व्यवस्थित आहेत ते, काही प्रॉब्लेम नाही आहे म्हटले.
अरे वाह! हां.
आणि तू 2 टाईम जरी सेवा नाही केली, तू 1 टाईम जरी केली ना तरी काहीच काळजी करू नको की मला करायला भेटत नाही किंवा काय, असं मनात नको आणू म्हणे, सगळं व्यवस्थित होणार आहे, त्यांचा हात तुझ्या डोक्यावर आहे म्हटले.
हं. हो. अरे वाह!
तर म्हटलं बरं तर वाटतंय मला तुमचे शब्द ऐकून, पण प्रोग्रेस काहीच नाही आहे म्हटलं त्यांच्यामध्ये, फक्त स्टेबल आहे स्टेबल आहे, पण पुढे तर काहीच नाही ना, इन्फेक्शन कमी होतंय ना काय नाही का असं.
हं.
तर मग हां, नाही नाही ऐका ना ताई, अजून बरंच आहे पुढे, पुढे सांगते ना.
नाही होईल ताई, तुम्ही एकदा अनुभव आता शेअर केला ना, नक्की तुम्हाला मिळेल. हां, सांगा ना.
मग ते झाल्यानंतर मग दादा घरी वगैरे गेले. मग त्यानंतर परत असं झालं की डॉक्टर म्हणाले की तुमच्या पेशंटला व्हेंटिलेटरवर टाकावं लागेल.
हं. अरे बापरे!
तर मग असं म्हटल्यावर आमच्या पायाखालची जमीनच सरकलीच की असं कसं म्हणजे नाही का.
हो, हो. हं.
आणि आपल्याकडे व्हेंटिलेटर म्हणजे खूपच हे समजतात, जास्तच हे.
हो, हो, हो. सीरियस.
पण मग सगळेच असं रडायला वगैरे लागले की म्हणजे कसं एवढं टेन्शन, आत्ताच दादा येऊन गेले, दादांच्या शब्दांनी एवढं हे वाटलं, आता कसं काय.
हं. हां.
मग तरी म्हटलं की ठीक आहे. मग आम्ही डिसिजन घेतला की त्या हॉस्पिटलमधनं आपण दुसरीकडे हलवूयात आणि तिथे नेऊयात म्हणून.
हां, हां.
मग दादांना मी परत फोन केला, म्हटलं दादा असं असं आहे, डॉक्टर असे असे म्हणतात ते आणि हलवायला सांगितले, तर काय करू, हलवू का मी?
हं.
तर मग दादा म्हणाले की हलव म्हणे, काही प्रॉब्लेम नाही हलवलं तरी.
हं, हं. हं.
आणि मी तर आता बघून गेलो म्हटले, मला तर व्यवस्थित वाटले, असं कसं झालं? म्हटलं दादा नाही माहिती, पण ते म्हणतात की ब्रेनपर्यंत ऑक्सिजन नाही जाते, तर तुम्हाला टाकावंच लागेल म्हणून.
अरे!
तर मग आम्हाला इथं तर नाही ठेवायचं म्हटलं.
अरे!
तर मग दादा म्हणाले तुम्ही हलवा, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त मी जे जे सांगन तू ते ते कर.
हं. हं, हं.
मग दादांनी ज्या ज्या गोष्टी शनिवारच्या वगैरे करायला सांगितल्या त्या आम्ही सगळ्या केल्या.
हां.
आणि हॉस्पिटलमध्ये असं मोस्टली नेऊन नाही देत काय आपल्याला, नाही का, पेशंटकडं काही जवळ वगैरे. पण मला अशी अडचणसुद्धा नाही आली काहीच.
हां.
सगळं मला त्यांच्याजवळ नेता आलं दादांनी जे जे देवाचं.
दादांनी काय लिहून दिलं होतं आणि ताई?
असंच म्हणजे दृष्ट कशी काढतो आपण, हां, तसं दृष्ट काढायला लावलेली त्यांच्यावरतून, असं उतरवायला लावलेलं 3 वेळा असं.
हं, हं, हं. अच्छा.
तर मग मला त्याच्यामध्ये आपलं हेच, आपण दृष्टीला कसं भीमसेन कापूर, लवंग, काळे उडीद, काळे तीळ काळ्या कपड्यामध्ये बांधतो ना, तर तसं सांगितलेलं.
त्याच्यात काय-काय घेतलं होतं तुम्ही? हो, हो.
तर मग दादांना म्हटलं दादा ICUमध्ये कसं अलाउड नसतं ना.
हां.
दादा म्हटले तू ट्राय तर कर, नाही झालं तर फोटोवरनं उतरव. तर म्हटले ठीक आहे.
<chuckles>
पण मला मग काय झालं, शनिवार त्यांनी मला सांगितलं की आजच्या आज हे केलं पाहिजे तू. तर मी म्हटलं बरं दादा करते.
अरे बापरे!
तेवढ्यात व्हेंटिलेटरवर टाकायचं होतं आणि तो टायमिंग जो दादांनी 6, 6:30 सांगितलेला त्याच टायमिंगमध्ये व्हेंटिलेटरवर टाकायचं होतं.
हं.
तर मग माझ्या डोक्यात अजून ते टेन्शन की जर मला आत येऊन नाही दिलं तर, आता व्हेंटिलेटर टाकायचं आहे म्हटलं मला ते ऑब्व्हियसली आत नाही येऊन देणार ना.
अरे बाप <chuckles> खरं आहे.
तर मग मी त्या डॉक्टरच्या पुढं गेले, मला रडायलाच आली त्यांच्यासमोर की म्हटलं मला माझ्या वडिलांसाठी ना फक्त 1 सेकंद द्या तुम्ही, 6 ते 6:30च्या मध्ये, मी जास्त वेळ नाही घेणार तुमचा, मला एकच सेकंद द्या.
हं.
मी रडायला लागले होते.
हां.
डॉक्टर म्हणाले तू अर्धा तास थांब तुझ्या वडिलांजवळ, पण तू रडू नको.
आई गं!
तर मी म्हटलं की मला अर्धा तास नको, मला फक्त 1 सेकंद द्या.
हां.
मग त्यांनी मला तो टायमिंग दिला. मग मला सगळ्यांवरनंच ते उतरवायला लावलेलं ना, मला त्या पर्टिक्युलर टायमिंगमध्येच उतरवून जाळायचं होतं.
हां.
तर मग मी म्हटलं की ठीक आहे.
अच्छा.
तर मग मी ते सगळं केलं त्या टायमिंगमध्ये, पण काही विघ्न नाही आलं, त्यांनी मला येऊन दिलं. मग व्हेंटिलेटरवर टाकलं.
अरे!
मग मी दादांकडे मग मी घरी आले, पण मला राहवलं नाही, मी परत दादांकडे गेले.
हां.
दादांकडे गेल्यावर तिथं पण खूप रडायला आलं मला. मी इतकं रडायला लागले, इतकं रडायला लागले की दादा म्हणाले काय झालं? मी म्हटलं की दादा असं असं सांगितलंय, म्हटलं मला तुम्ही फक्त सांगा माझे वडील नीट होणार आहेत की नाही. दादा म्हणाले तू असं काय बोलती, स्वामींच्या समोर आहे तू, काहीच होणार नाहीये म्हटले त्यांना.
हां. हां.
आणि काहीच होणार नाही म्हटले, तू रडूच नको, फक्त दिलेली सेवा तू कर.
अरे वाह!
तर म्हटलं करते. मग तिथून मी घरी आले, मग परत करायला लागले. मला म्हटले हलवलं तर हलवू दे, काही काळजी करू नको. मग आम्ही हलवलं. मग त्या गडबडीमध्ये मी दादांना नाही सांगितलं ना की बाबा, मी त्यांना काय म्हटलं आज नाही, आम्ही उद्या हलवणार आहे असं.
हं. हां, हां, हां.
तर मग मला म्हणले ठीक आहे. पण दादा स्वतःहून मला फोन करायचे की आता कसं आहे पप्पांचं, हलवलं का?
हं. अरे वाह!
कधी कधी माझा कॉन्टॅक्ट नाही झाला तर मग विचार करत बसायचे ते, म्हणजे त्यांना काळजी वाटायची की का नाही फोन लागत आहे हिचा, नाही का असं.
बघा. हो.
मग नंतर मी फोन केल्यावर म्हणायचे, अगं मी तुझे किती फोन लावत होतो, लागलाच नाही, मी वाट बघितली, तू फोनच नाही केला मला.
हं. <chuckles>
म्हटलं अहो दादा अशा अशा गडबडीमध्ये राहून गेलं, पण असं असं केलं म्हटलं.
हं.
मग ते जवळजवळ होते 10-12 दिवसांच्या वरच होते ते व्हेंटिलेटरवर.
खूप छान ताई. बापरे!
हो, म्हणजे भरपूर त्यांना इन्फेक्शन खूप प्रमाणात झालं होतं. मग नंतर हे झाल्यानंतर डॉक्टर म्हणाले की ते शुद्धीवर यायला पाहिजे, डोळे उघडायला पाहिजे.
हं. हं.
आणि मग मी नेहमी अशी म्हणायची की आज गुरुवार आहे, उद्या गुरुवार आहे, आज होईल काहीतरी चमत्कार नाही का असं असं म्हणायचे.
हां, हां, हां.
मग नंतर एका गुरुवारी त्यांना अजून कशाचं तरी इन्फेक्शन झाले बॅक्टेरियांचं, कारण की वीक झालं होतं ना शरीर भरपूर.
अरे, अरे, अरे!
तर वीक झाल्यामुळं खूप जास्त हायली अँटीबायोटिक्स दिले होते त्यांना.
हं, हं.
त्यामुळं कसं थोडं त्यांच्या बॉडीला थोडंसं टाईम लागत होता.
वीकनेस. हो, हो. बरोबर.
हां. मग नंतर गुरुवार होता. मग मी म्हटलं दादांना, जात होते ना मी अशा आधीमध्ये दादांकडे जायचे, असं डॉक्टर काय बोलतील ते सांगायचे पण आणि जायचे मला जेव्हा जमेल तेव्हा.
हां, हां.
मग दादा म्हणायचे, अगं तू मला फक्त फोनवर सांगत जा, तू येत नको जाऊ, मला माहिती आहे तुझ्या मागे किती गडबड आहे.
हां, हां.
मी म्हणायचे, नाही दादा मला आल्यावर खूप बरं वाटतं.
हां, हां.
मग म्हणायचे बरं ठीक आहे.
अरे! <chuckles>
मग मी त्यांना म्हटलं की दादा मला असं वाटतंय की मी गुरुचरित्र पारायण करेल संक्षिप्त स्वरूपातलं नाही का, तर मग मला फक्त सांगा की करू का, 7 दिवसांचं पारायण करते.
हां, हां.
तर मग मी म्हटलं पण मला कसं ना, मला बहुतेक घरी पण म्हणजे मी आईकडेच आलेले होते ना, आजारपण होतं म्हणून.
हं. हां, हां.
मग मी म्हटलं बहुतेक जर मी माझ्या घरी गेले तर मग चालतं का दादा असं इकडे संकल्प करून?
हां.
तर मला म्हटले त्यापेक्षा तू काय कर, एकच वेळी 7 वेळा तू वाचून टाकते एकाच दिवशी.
अच्छा.
मग मी म्हटलं बरं दादा चालेल म्हटलं, मी तसं करते. मग गुरुवारच्या दिवशी मी लवकर उठले आपली आणि मग ते संक्षिप्त स्वरूपातलं पारायण केलं नाही का, 7 वेळा वाचायचं होतं ना ते पुस्तकातले 7 अध्याय, मग ते 7 वेळा वाचलं.
हां. हो, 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 हो.
मग पुन्हा सेवा पण केली, मग ते केलं.
अरे वाह!
आणि माझ्या मनात ते कुठेतरी आपल्याला आशा असते ना की काहीतरी बातमी मिळेल की शुद्धीवर आले किंवा इन्फेक्शन कमी झाले, काहीतरी मिळेल.
हो. बरोबर.
आणि नेमकं त्या दिवशी आम्हाला कळालं की अजून पण कशाचं तरी इन्फेक्शन झालंय.
हां.
मग मला अजून टेन्शन. मग मी दादांना म्हणायचे, दादा माझी सेवा नाही पोहोचत आहे का हो दादा स्वामींपर्यंत, का बरं मला असं होतंय नाही का.
अरे बापरे! हां, हां. हां.
दादा म्हणायचे तू पोहोचतीये, तू काहीच काळजी करू नको, सगळं होणार आहे व्यवस्थित, आणि पुढच्या गुरुवारी म्हणे व्हेंटिलेटर पण निघणार आहे त्यांचं, तू काही काळजी करू नको.
हं. अरे वाह!
तर मग मी म्हटलं की बरं दादा, म्हटलं तुमच्या शब्दांवर माझा विश्वास आहे आणि माझा विश्वास अजून स्वामींवरचा काय कमी नाही झालेला म्हटलं, त्याच्यामुळे मी माझे प्रयत्न करणार, पण कुठेतरी वाटतं ना की आज होईल उद्या होईल, पण काहीच मार्ग नाही सापडत आहे म्हटलं.
हो, हो. साहजिक आहे. हो. खरं आहे, खरं आहे.
तर मग असं सगळं झालं. मग त्याच्यानंतर मग असं भेटत होतो आम्ही दादांना पण.
हं. हं.
मग त्यानंतर मग आम्हाला नंतर कळालं पण की बाबा दादा म्हणाले होते की नाही उघडतील डोळे पण, काही टेन्शन घेऊ नको.
हं.
आणि मग त्यांच्याशी असं बोलले आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी लगेच डोळे उघडले सकाळीच, आणि ते माझ्या भावाने बघितलं.
वाह!
अरे वाह!
मग त्यांनी लगेच फोन केला की जा पप्पांनी डोळे उघडलेत. मग इतकं बरं वाटलं.
हं.
मग मी परत दादांना नाही का प्रत्येक ह्याचा प्रोग्रेस सांगायचे. मग मग दादांनी परत एक सांगितलं एका शनिवारी परत ते असंच उतरवायला सांगितलं.
हां, हां.
आणि मग दादा म्हणाले तुम्ही एवढं करा, काही काळजी करू नका, तुम्हाला काहीतरी मार्ग नक्की मिळणार आहे.
हां.
तर म्हटलं ठीक आहे.
हां, हां.
आणि मग तेवढ्यात आहे ना काय झालं, माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये असायचा ना, तर मग तिथं दररोज त्याला एक माणूस भेटायचा, पण ते असं जनरल, त्यांचं पण पेशंट होतं तिथे, पण ते असं जनरल बोलायचे दररोज तिथं नाही का, बाबा कसं आहे तुमचं पेशंट, किंवा आपण नाही का असं जनरल बोलतो ना हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचे नातेवाईक, तर तसं बोलायचा.
हां. हो. हां. बरोबर. हो, हो. हं.
पण त्या दिवशी तो माणूस नेमका माझ्या भावाला काय म्हणाला की तुम्ही ना गणपतीला असं दान करा काहीतरी, गरीब असतात ना गणपतीच्या मंदिराच्या इथे, तिथं गरिबांना दान करा म्हणे काहीतरी, खूप चांगलं असतं ते केलेलं.
हं. हो, हो, हो. अरे वाह!
आणि तो माणूस दररोज भेटायचा तेव्हा नाही म्हटला, पण जेव्हा दादा म्हणाले ना की काहीतरी मार्ग सापडेल तुम्हाला, त्या दिवशी तो माणूस म्हणाला.
हं. हो.
मग ते पण एक आम्हाला नाही का प्रचिती आल्यासारखंच की बाबा त्यांच्या तोंडून, हां त्यांच्या तोंडून बोलले.
हो, हो. आल्यासारखंच आहे. खरं आहे.
मग माझा भाऊ म्हणाला की असं असं बोलले का गं, आपण जाऊ आणि गरिबांना दान करू नाही का काहीतरी. मग आम्ही गेलो, तिथे गरीब असतात ना असे बसलेले नाही का बाहेर, मग त्यांना आम्ही दान केलं.
हां, हां, हां. बरोबर. हो, हो.
मग सांगितलं आमच्या वडिलांचं असं अशी तब्येत बरी नाही आहे. मग ते पण म्हणाले की व्यवस्थित होईल असं तसं, प्रत्येकाने असं केलं.
अरे वाह!
आणि मग तिथून पुढं मग त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणाच होत गेली. आणि मग दादांनी सांगितलं होतं ना गुरुवारी व्हेंटिलेटर काढतील.
ओह!
मग गुरुवारची आम्ही खूप अशी आतुरतेने वाट बघत होतो की ते व्हेंटिलेटर कधी काढतील, आम्हाला असं झालं होतं नाही का.
हां, हां. हां, हां, हां.
मग त्यांनी मग गुरुवारच्या दिवशी व्हेंटिलेटर पूर्ण नाही काढलं, पण त्यांनी कमी केलं.
हां.
कारण की ते काय म्हणाले आम्हाला एकदम नाही काढता येत ना असं, आम्ही थोडं कमी जास्त कमी जास्त असं करू शकतो.
अच्छा. हो, हो.
पण मग ते एक झालं ना, म्हणजे काहीतरी चांगलं झालं.
अच्छा, अच्छा. हो, अगदी, अगदी.
हो. आणि मग तिथून पुढं मग परत ते असं आमचं दादांशी बोलणं कायम चालूच असायचं. आणि मग त्यांनी पूर्ण नंतर व्हेंटिलेटर पण काढलं.
हां.
मग दादा म्हणाले की त्यांना बघा आता 2-3 दिवसात काढतील पण त्या ICU मधनं बाहेर. मग 2-3 दिवसांनी त्यांना ICU मधनं पण बाहेर काढलं.
हां.
मग दादा म्हणाले आता सोडतील पण 1-2 दिवसामध्ये घरी, काहीच काळजी करू नका.
अरे वाह!
हां. आणि मग नंतर सोडलं पण. म्हणजे प्रत्येक गोष्टीत मी फोन नाही केला तर कधी दादा पण करायचे आणि मी पण त्यांना अपडेट द्यायचे नाही का, दादा आज असं झालं तसं झालं.
हां. हो.
मग ते सगळं झालं. मग ते घरी पण आले, ते मला म्हणाले फक्त पप्पा घरी आले की आपल्या स्वामींना पेढे घेऊन ये. मग म्हटलं अहो आम्ही बोललोय स्वामींना प्रत्येकजण काय काय, आम्ही ते सगळं दादा पूर्ण करणार आहे, फक्त आता पप्पांना मी कसं घेऊन नाही येऊ शकत, ते खूप वीक आहे.
हो, हो. हं.
दादा म्हणाले काही काळजी करू नको, तुला जेव्हा त्यांना बरं वाटेल तेव्हा घेऊन ये, फक्त त्यांना सोडल्यावर तू ये, तुम्ही दोघं जण.
हो. ओह!
हां, माझ्या नवऱ्याला ते जावयच म्हणतात त्यांचा.
हं.
मग ते म्हणतात तू आणि पाहुणे ये.
अरे वाह!
तर मी म्हटलं की हो आम्ही येऊ म्हटलं.
हं.
मग मी त्यांना सोडल्यावर गेले होते, पेढे वगैरे दिले.
हं.
दादा म्हणे तुझ्या हाताने वाट.
हो.
मग बाकीचं त्यांना म्हणे त्यांना बरं वाटल्यावर ये म्हटले घेऊन, काही प्रॉब्लेम नाही.
अरे वाह!
मग हां, म्हणजे जवळजवळ माझे वडील 1.25 महिना हॉस्पिटलमध्येच म्हटलं तरी चालेल.
वाह! बापरे! बिल तर खूप झालं असेल ताई.
हो, 1-1.25 महिना ते होते. हो, भरपूर झालं.
बापरे!
पण मग तेच म्हणजे इतकं टेन्शनमध्ये होतो की डॉक्टरसुद्धा म्हणतात नाही का की जे शक्य नव्हतं ते शक्य झालंय.
हो, हो, हो.
तुमच्या वडिलांची केस खूप अवघड होती.
बापरे!
त्यांनी आता म्हणजे जे शिकावटी असतात ना डॉक्टर, त्यांना सुद्धा त्यांचं केस स्टडी करण्यासाठी दिलं की खूप क्रिटिकल केस होती, पण ते एकदम सुखरूप त्याच्यातून बाहेर आले आणि आता सध्या ते व्यवस्थित आहेत.
हो. हां. अरे वाह!
परत काल पण आम्ही फॉलोअपला गेलेलो तर ते रिपोर्ट्स पण एकदम चांगले आले. म्हणजे असं काहीच खूप अवघड कंडिशन होती, पण सावरलो त्याच्यातून सगळं.
अरे वाह! हं.
मग म्हटलं तुम्हाला अनुभव शेअर करावा.
नाही, नाही. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो. हो हो, असे छोटे मोठे तर येतच गेलेत.
हां.
आता जेव्हापासून मी सेवेला लागले ना, दादांकडून जेव्हा सेवा घेतली यायलाच लागले.
हां.
पण हा म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अनुभव होता.
खरंच, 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 खरंच ताई.
हां, त्यामुळे माझी आई पण म्हणाली.
ते फोटो असतील तर पाठवा हां ताई.
हो, काय काय?
फोटो असतील तर पाठवा म्हटलं काही तुमचे.
फोटो नाही ना ताई, कारण की ते हॉस्पिटलमध्येच असल्यामुळे फोटो तर काही जमलं नाही काढायला.
बरं, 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 बरं. काही नाही.
हो, असं काही फोटो नाही काढले. पण तेच आईचं पण चाललं होतं.
हां, मी शेअर करते हां ताई.
आई तुमचा अनुभव खूप ऐकते ना यूट्यूब चॅनलवर, ती कंटिन्यू ते ऐकत असती.
अच्छा. <chuckles>
मग त्या अनुभवातनंच तिला तुमचा नंबर मिळाला होता. मग ज्यावेळेस मला दादांकडे जायचं होतं ना, त्यावेळेस तिनेच मग नंबर वगैरे मिळून मला ऐकवला होता आधी दादांचा.
अच्छा, अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग ती मला म्हणाली की असं असं चॅनल आहे. तेव्हापासून ती नेहमी ऐकते नाही का तुमचे अनुभव.
हां.
मग तिचं खूप चाललेलं की अरे तू शेअर कर अनुभव. मी म्हटलं हो ते म्हटलं आता पप्पांनाही बरं वाटतंय तर मी करते म्हटलं अनुभव.
नाही छानच, छानच, छानच सगळं ताई. मी शेअर करते हां.
हो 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 ताई, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.